हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांग आजच्या आत आपल्यासमोर सादर करीत आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी 9:48 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. उत्तर रात्री 2:25 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग प्रीती योग आहे मित्रांनो. सकाळी 6:40 आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 9:48 बहुकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:37 बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:32 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:21 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतु अश्विन मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे अनुराधा नक्षत्रे प्रीती योगे विष्टी करणे चतुर्थी शुभ तिथो वीर गोत्रार्थ उत्पन्न मे कडापमो पात दुरितक्षेदार्षी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:40 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा तर संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 7, 9, 11, 12, 13, 16, 17, 18, 21 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 9, 17, 18 आणि 21. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 12, 17, 18, 21, 23 आणि 24. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 17, 18, 21 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 9, 11, 12, 13, 17, 18, 21 आणि 24.
मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू व देवी मातांसाठी आपण करू शकता किंवा यांच्या अवतारांसाठी करू शकता, पण विधिवत करा, घरी किंवा मंदिरात करा आणि देवकाळात करा. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 11, 13, 17, 18, 21, 23 आणि 24. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर देखील आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा पूर्ण होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. अन्यथा जर आपण अभिषेक रोज घेतला नाही तर या प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा विचार करून आपण प्राणप्रतिष्ठा देवमूर्ती करणे गरजेचे असेल तरच करावे, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, पंचांगात दिली तर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 10 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो ललिता पंचमी आहे. या संबंधी ललिता देवी संबंधी आपण स्तोत्र वगैरे मंत्र जे आहेत ते आपण पठन करू शकता. तसेच पंचमी श्राद्ध कर्म आहे. आपले वडील जर पंचमी तिथीवर आपल्याला सोडून परलोकात गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि अपराह्नकाळी करा, दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये. तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपल्या जीवनात एक सुखमय बनेल मित्रांनो. रात्री 9 वाजून क्षमा करा, सकाळी 9 वाजून 48 मिनिटापर्यंत भद्रा योग आहे मित्रांनो. या काळामध्ये आपल्याला महत्त्वाची जी कामे शक्यतो आपल्याला टाळायची ती इतर वेळेत पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल राहूच्या विना. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो. पण पुढे चालून ते बंद पडू नये याची पण आपल्याला काळजी घ्यावी लागली, अन्यथा दोष लागण्याची शक्यता आपल्याला राहते मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहेत ते कधीही आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत या काळात देखील आपण महत्त्वाची कामे टाळा, कारण राहू आपल्याला यश देणार नाही शक्यतो, म्हणून इतर वेळेमध्ये करा. तेव्हा 7:30 सकाळी ते जवळजवळ 9:48 पर्यंत आपल्याला महत्त्वाची कामे टाळायची आहेत मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या शनी वक्री आहे, तो 18 नोव्हेंबरपर्यंत साधारण राहणार आहे आणि त्यानंतर तो 1-2 दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.